पुढची बातमी पहलगाम हल्ल्यासंदर्भातली. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान चांगलाच बिथरलाय. भारत हल्ला करेल या भीतीनं पाकिस्ताननं आता जोरदार युद्ध सरावाला सुरुवात केली आहे. LOC तसंच अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात युद्ध सराव सध्या सुरू आहे. या सरावाच्या दरम्यान पाकिस्ताननं लाहोर आणि इस्लामाबाद दरम्यानचे काही हवाई मार्ग सुद्धा तात्पुरते बंद केलेत. या सरावात F-16, J-10 आणि JF-17 यासारखी फायटर जेट्स सुद्धा सहभागी झाले आहेत. JF-17 या लढाऊ विमानांसोबत चीनकडून मिळवलेली PL-15 क्षेपणास्त्र सुद्धा वापरण्यात येत आहेत. तर यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. तर अजून लष्करी कारवाई भारतानं केली नाही, मात्र तरी सुद्धा पाकिस्ताननं युद्ध सरावाची तयारी देखील सुरू केली आहे. काय म्हणायचं, पाकिस्तान इतका का बिथरलाय?
असं आहे, पाकिस्तानच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे की ज्याप्रमाणे भारताने लष्करी तयारी केली आहे तर त्याप्रमाणे हल्ला हा कधीही होऊ शकतो. आणि हल्ला सर्वप्रथम कुठला केला जातो तर तो हवाई दलाचा किंवा एअरफोर्सचा. तर त्याकरता आपण जर आजकाल त्यांच्या हालचाली बघितल्या असतील तर आपल्याला असं दिसतं की त्यांनी लाहोर आणि रावळपिंडीच्या वरती जी हवाई हद्द होती ती सगळ्यांकरता बंद केली आहे. म्हणजे तिथे आता कुठलीही सिव्हिलियन विमानं येऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे त्या हद्दीत कोणीही आलं तर त्याच्यावरती लगेच त्याच्यावरती हल्ला करून त्याला पाडलं जाईल. त्यांना वाटतं की अतिशय भीती आहे हवाई हल्ल्याची लाहोर आणि जी जवळची त्यांची मोठे फायटर बेसेस आहेत त्याच्यावरती. आणि एवढंच नव्हे तर त्यांची विमानं म्हणजे आता लाहोरच्या विमानतळावरती पेट्रोलिंग करताय. म्हणजे काय असतं, जे विमानं जी तयारी करतात, लढाई करतात, त्याचे तीन प्रकार असतात, अलर्ट 1, अलर्ट 2, अलर्ट 3. अलर्ट 1 मध्ये लढाऊ विमान हे धावपट्टीवरती उभं असतं आणि गरज पडली तर फायटर पायलट पळत येईल, त्याच्यामध्ये बसेल, विमान चालवेल आणि वरती येईल. अलर्ट 2 मध्ये जो वैमानिक असतो तो कॉकपिटमध्ये म्हणजे विमानाच्या आतच बसलेला असतो, म्हणजे तो लगेच उड्डाण करू शकतो. आणि अलर्ट 3 मध्ये विमान हे आकाशात उडत असतं, म्हणजे लाहोर किंवा इस्लामाबादच्या विमानतळावरती, म्हणजे जर कुठला हल्ला झाला तर ते लगेच त्या हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ शकतात. परंतु ज्या वेळेला अशा प्रकारची विमानं उडतात त्याच्यावरती खर्च प्रचंड होतो, म्हणजे त्याच्यावर तुमचं इंधन जातं, पायलट थकतो आणि तुम्ही एका वेळेला किती वेळ पेट्रोलिंग करणार, 3 किंवा 4 तास, त्यानंतर पुन्हा विमानाची बदली करावी लागते. तर थोडक्यात याच्यामुळे आर्थिक खर्च तर वाढतोच, विमानाचं आयुष्य कमी होतं आणि याच्याशिवाय जे पायलट असतात ते थकतात. तर आणि अशाच प्रकारे जी कारवाई आहे ती जी आपली समुद्री हद्द आहे तिथे पण चाललेलं आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जी शिप्स म्हणजे जे फ्रिगेट्स, डिस्ट्रॉयर्स आहेत ते गस्त घालता आहेत आणि ते त्यांच्या पाणबुड्या सुद्धा तैनात झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं पण तिथे जे आयुष्य आहे त्यांच्या इक्विपमेंटचं ते कमी होत आहे. म्हणजे आपण काहीच करत नाही, म्हणजे आपण पेट्रोलिंग करत नाहीये, आपण जास्त जास्त गस्त घालत नाहीये, केवळ आपण तैनाती केलेली आहे. तर म्हणजे खर्च हा पाकिस्तानवरती वाढतोय. आणि याच्याशिवाय त्यांनी जो वाळवंटी भाग आहे जो तुम्ही तुम्हाला दाखवत आहात, तर त्याच्यामध्ये त्यांचे रणगाडे तैनात आहेत, त्यांच्या तोफा तैनात आहेत आणि तिथे ते वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइजेस करत आहेत. तर म्हणजे थोडक्यात त्यांना असं वाटतंय की हल्ला कधी पण होईल, तर म्हणून ते त्याकरता त्याची तयारी करून आहेत ते. आणि एवढंच नव्हे तर याच वेळेला आपण जर काही न्यूज बघितलं असेल तर अशा पण बातम्या येत आहेत की अनेक पाकिस्तानी जवान जे आहेत ते आपल्या चौक्या सोडून मागे गेले, कारण त्यांना भीती वाटते की भारताचा हल्ला केव्हा पण होईल. आणि एवढंच नव्हे तर जे दहशतवादी लॉन्च पॅडवरती होते, लॉन्च पॅडवरती म्हणजे की LOC पासून समजा एक 2, 3, 4 किलोमीटरवरती, ते सुद्धा आता 30, 40, 50 किलोमीटर मागे गेलेले आहेत, कारण त्यांना अशी भीती वाटते आहे की त्यांच्या लॉन्च पॅडवरती भारताचा सर्जिकल स्ट्राईक होऊ शकतो. आणि एवढंच नव्हे तर याच वेळेला पुन्हा पुन्हा पाकिस्तान मध्ये मध्ये इशारा देण्याचा प्रयत्न करतो की जर तुम्ही हल्ला केला तर हे अतिशय वाईट होईल आणि आम्ही या हल्ल्याचं मुंहतोड जबाब देऊ. परंतु हे सगळं करत असताना पाकिस्तानचं जे राजकीय नेतृत्व आहे आणि पाकिस्तानचं जे लष्करी नेतृत्व आहे त्यांच्यामध्ये प्रचंड मतभेद निर्माण झालेले आहे. कारण राजकीय नेतृत्वांना वाटतं की पाकिस्तानी सैन्याने जो दहशतवादी हल्ला करवला पहलगाममध्ये, तर त्याच्यामुळे आता त्यांचं संकट वाढलेलं आहे आणि रोटी कपडा मकानची लढाईच्या विरुद्ध कारवाई करायच्या ऐवजी आता ते निष्कारण एका मोठ्या लढाई युद्धजन्य परिस्थितीमध्ये अडकलेले आहेत. तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती जो सायकोलॉजिकल दबाव आहे, मानसिक दबाव आहे, हा सुद्धा वाढतो आहे. तर हे म्हणजे सगळं चांगली गोष्ट आहे. आणि आज म्हणजे 22ला हल्ला झाला आणि आज 3 तारीख आहे, ते म्हणजे आज 11वा दिवस आहे दहशतवादी हल्ला झाल्यानंतरचा. तर आपण थोडक्यामध्ये पाकिस्तानला वेगवेगळ्या सीमांवरती लढायला भाग पाडतो आहे, म्हणजे भारत पाकिस्तान सीमा, भारत अफगाणिस्तान सीमा, आणि आज त्यांच्यावरती बलुची हल्ले करतायत, त्यांच्यावरती खैबर पख्तूनख्वामध्ये हल्ले होत आहेत. आणि याच्याशिवाय त्यांच्याशी आपण वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळी युद्ध करतोय, म्हणजे सायबर अटॅक आहेत, इन्फॉर्मेशन वॉरफेअर आहे, त्याच्यानंतर मानसिक युद्ध आहे, व्यापार युद्ध आहे, आर्थिक युद्ध आहे, मुत्सद्देगिरीचं युद्ध आहे वगैरे वगैरे. तर म्हणजे आपण त्यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या पद्धतीने दबाव टाकून त्यांना थकवण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यांची आर्थिक क्षमता कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे, ज्यामुळे ज्यावेळेला आपल्याला लष्करी हल्ला करायचा असेल त्यावेळेला पाकिस्तानचे सैनिक हे थकलेले असतील.
निश्चितच सर, तुम्ही आत्ताच LOCचा उल्लेख केला आणि याच संदर्भात पुढची बातमी आहे, त्याच्यावर तुमचं मत जाणून.